खाली धर रे, असं धर की, असं धर की.
<laughs> ह्यो खायला लागलाय khekada याला.
दे तोडे.
नाही, त्याला खाऊ दे. तर आज गुरुवार झालं की शुक्रवारचा, आज शुक्रवार आहे ना, आज शुक्रवारचा बरोबर सकाळी दाराव 8:30-9 वाजता खेकड्याची गाडी आली ती, म्हणजे आलेली आहे. आणि आता त्या खेकड्याच्या गाडीतनं खेकडं सगळ्या गल्लीनं घेतली ती आणि राहिलेलं थोडंसं खेकडं राहिले ती, 1 किलोभरच असतेली, तेवढं khekada आज आमच्या वाट्याला येणार आहे ती. आता खेकड्याचा विषय असा आहे की खेकड्याची कढी पण करायची आणि खेकड्याचं आपलं साधं कालवण जे असते ते आमच्या पद्धतीने ती तुम्हाला आता दाखवणार आहे. पण ही khekada आहेत ना, ही फक्त घरातलीच खाणार आहे ती, मी काय खाऊ शकत नाही, कारण मला खेकड्याची लय ॲलर्जी आहे. कारण खेकडं जर खाल्लं तर माझं हे ओठ दाडा अशा सुचतोय, अशा हनुमानासारखं तोंड होतं. त्यामुळे मी 2006 म्हणजे मी 6वीला असल्यापासून खेकडं खात नाही. खाल्लं तर असला मोठा राडा होतोय. पण जाऊ दे, आता तुम्हाला मी बाकीच दाखवतो. दारावर आता khekada आली ती, आता खेकड्याचं सगळं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आता तुम्हाला सगळं दाखवतो, सगळं व्यवस्थित बघा. खेकडं संपलं, पोत भरून आणलेलं का? बारकं राहिले आता, दोन तीनच मोठा आहे ते.
एक नंबर आहे बाबा.
आमच्यात कडी खात नाहीत, डायरेक्ट खेकडच.
कोण खेळ बसायचं कडेला.
काढा की वर देऊ मोठा khekada. कुठला आहे? नदीच का वाड्याचं?
हो, नेवरी.
नेवरीच होय?
नदी.
हो.
अरे केवढं खायला लागला काय हो khekada त्याला?
गेला नाही ती बारका चावला त्याला.
लागा लागा लागा, असा खाली घ्या जरा खाली.
खाली धर रे, असं धर की, असं धर की.
<laughs> ह्यो खायला लागलाय khekada याला.
दे तोडे.
नाही, त्याला खाऊ दे, दुसरा तुम्ही टाका त्यात.
हे ते एकच मोठा आहे. तोडे सगळं घ्यायचं.
होय.
तू ढुंबळा नाही रे, मी काढू. तू आधी आहे. तू आठवडी आहे.
लागला बोंबला ह्यो.
पडलेला काढला khekada आपल्या टाकीत पडलेला मी
अजून एक चांगला आहे मोठा, पण त्यापेक्षा बारका आहे जरा.
ह्यो मोठा होता आपला पहिला.
कडाकड कडाकड.
इकडे ये.
ह्याला पिल्ल असतील का त्यात?
अरे काय झालंय?
नर आहे सगळं.
सगळं नर आहे ते.
हो.
माझी परत सोडून देता का तुम्ही?
हो.
त्याला माझी पण
ही खेकडं
चाव
अरे मरी जाऊ
नुसतं.
चाव चाव
नाही.
हो, मांजर मांजर, त्याला मांजर नांगीने धरलं ना मग कळलं मांजराला.
चाव दे, चाव चाव दे, चाव दे, चाव हौस आहे माणसाला. चाव दे, चाव दे त्याला.
परत येणार पण नाही जवळ.
येऊन तोड. कुठं गेली ती? येऊ दे इकडे, आत येऊ दे त्याला.
मोठं मोठं काढा की यो काढा की मोठा इकडला.
मस्त सोडले पाणी.
नाही, सगळं देणार आहे.
ते बघ नांग्या सगळंच घेतलं. नांग्या बघ कसं.
होय.
सगळं मोठे तिकडे संपूर्ण आलाय सगळीकडे.
ए बाबा, ए ए.
तिकडे हो सगळं इकडे खेकडं मोठं सगळं इकडे आलाय जाळ घेऊन.
तर ही अशी khekada घेऊन तुम्ही कुठल्या कुठल्या वारी येता हो? कुठल्या वारी येता?
जरा आता चालूच आहे.
आता चालूच झालं पावसाळ्याचं.
हो, पावसामुळे.
पावसामुळे आता रोजच येणार काय?
हो. हे बघा.
आमच्या इथं आता सोमवार गुरुवार काय आम्ही घेत नाही, बाकीच्या वेळेस घेतो आम्ही. ही डालगी आहे ती ना खेकड्याची, ही खेकड्याची डालगी, ही khekada डालगी, ह्याच्यामध्ये बोकडाची आतडी वगैरे टाकायची, मासच पण आतडी पण टाकते ती ना बोकडाची.
हो. नाही नाही, हो, शांत बस.
मग ती वासानं khekada त्याला आत शिरतात खायला आणि बरोबर घावते ती. हे असं याचं ओपनिंग आहे, इथनं आत गेलं की त्याला बाहेर एवढं यायला येत नाही.
थोडी.
असा आहे जाळ आहे ती, फासा आहे फासा खेकड्यांचा. असं आत गेलं की संपला विषय, त्याला बाहेर काय यायला येत नाही. पाटी भरून सगळंच खेकडं.
10-15 म्हणजे
किती 1 किलो आहे ते का?
उद्याच की मग. जास्त आहे.
1 किलो झालं.
1 किलो.
किलो आणलाय अरे धर 1 किलो, पुढल्या वेळी बघू आपण.
बारकं जायती खेकडं.
जास्त आहे दादा.
असू दे, 1 किलोचे पैसे घ्यायचं.
सोमवारी जाईल. 200 द्या.
हा कशाचं 1 किलोचं?
200 द्या की. 40 रुपये वाढवून द्या की हो. 40 रुपये वाढवून मागायला लागलो, कुठे जास्त मागितलं?
मांजराला नांगीत धरलं असतं नांगीत खेकड्यानं.
160.
आणि मग
मग 40 रुपये वाढवून सांगितलं ना.
शेवटचं पाठी भरून खेकडं झालं.
म्हणजे काय
आता याचं आता कालवण करताना पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. <laughs> खेकडं धुवायला लागला मी. चला आता सगळ्यांना खेकडं कसं धुवायचं तेवढं दाखवतो. ही मोठी बॉडी आहे ना, बॉडी दाखवा, वरण वरण दाखवा. हा, ही नांग्या काढल्यानंतर ना अशी खेकड्याची बॉडी राहते. आता ती कशी सोलायची ही बघा, नांगे केवढी मोठी, एवढी मोठी नांगे, अख्ख्या असं हातात एवढी बसल एवढी मोठी नांगे आहे का, केवढे आहे. ए तुला आवडते का खेकडं? आवडते ते? ही मनी म्यावर का खेळत बसल्या तू मग?
मला आवडतंय म्हणे म्याव म्हणून.
बर, हे बघा कशी सोलली बोकडाची, बोकडाची बॉडी सोलली. आता ही हा खेकड्याची <laughs> ही काय आहे, काय असतं व?
बोकडाची नव्हे नाही, खेकड्याची.
जरा खाली धरा.
मी दोस्त त्याचा.
यातलं ते स्ट्रक्चर आहे सगळं, मेंदू वगैरे सगळं आहे. आता ही मांजराला पप्पा घालायला लागली ती. मांजर पण आपलं मग मांजराची मजा आहे. तुझी मजा आहे का? आहे ना? आणि बाद झालं की सगळं असं कचऱ्यात टाकून द्यायचं ही बॉडी.
असं करतो म्याव.
महत्वाचं म्हणजे हे आहे, हातात जे आहे ना तीच खायचं असतंय, बाकी काय खाण्यासारखं नसतंय. म्हणजे नांग्या प्लस ती आता ती बॉडी जी मगाची होती,
हा बघा माझ्याकडे
हे बघा, ही वरचं टलपार टोपानं उघडून टाकून द्यायचं.
जिम्स आहे, त्यात माझ्या जिम्स आहे.
डोळे बिळ आहेत बघा हे सगळं. हे झालं की मग परत मग आतलं जे आहे ही बॉडी, मेन बॉडी म्हणजे ही, हे सगळं छाताडा बिताडा सगळं त्याचं, ही सगळं खाण्यासारखं असतंय.
झालं आता ही स्वच्छ झालं. म्हणजे त्याच्याच नांगीनं त्याचीच घाण काढायची. रोहन काय माझा दमलं काय खाऊन दमलं म्हण्या ए म्हण्या बघ ना आपण बघ दमलं खाऊन.
निवांत दमलं.
आणि स्वच्छ झालेला khekada इथे टाकायचा. असं एवढ्या सगळ्या बॉड्या काढून ठेवल्या बघा, सगळ्या प्रत्येक खेकड्याच्या बॉड्या काढून ठेवल्या त्या. थोडंफार पिवळं, आता ही पिवळं जी आहे की नाही ही सुद्धा खातेत बरं का, खाणारे खाते ते, त्याची चटणी करते चटणी, पण आपण काय खात नाही. तुझं काय
चाललोय का?
जावा आलं khekada काय आज सुट्टी द्याई नाही
ना ना काय सुट्टी देत नाही ते.
मांजराला, लयच खायला मिळायला लागले आज, सुट्टी नाही मांजराला.
त्याच्या कपाळाला लावलंय काय ना ना त्याच्या कपाळाला लावलंय का त्याला भरव ना.
डोक्याला डोक्याला
अरे ते काय गेलं तर.
तर अशा प्रकारे सगळं खेकड्याच्या नांग्या वगैरे सगळं स्वच्छ करून झाले. ह्याच्यामध्ये काय स्वच्छ करायचं नसतं, ही डायरेक्ट तोडून डायरेक्ट ह्यात टाकाय ना, टाकलं चालतंय ना.
केवढा या
ठीक आहे. हो लय मोठा आहे बघ, केवढी मोठी नांगी काय डायरेक्ट ह्यात टाकायचं असं
कसला khekada असेल तर
बिल नाही ते.
khekada असं. हा पिल्ले नाहीत, पिल्ले नाहीत निघले.
होती की मागच्या
होय होय वाईट, मी खातच नाही, मला अलर्जीच आहे खेकड्याची.
khekada खायला नाही माहिती इथं काय म्हणून. होय काय?
हो माझं सगळं ओटणी सगळं सुचतंय. तर आपलं खेकडं स्वच्छ झाले, आता डायरेक्ट तुम्हाला ह्याची recipe कशी करायची आता ती पुढं मी पहिला आंघोळ करतो आणि नंतर दाखवतो. इकडं खेकडं किती उशीर ग वाट बघायला लागले ती कालवण करायला, तर दुसरंच करायला लागले बी. आता नाश्त्याला काय पोहे आहेत का? होय पोहे पण आहेत तिथं नाश्त्याला पोहे. आणि ही काय करायला लागल्या?
नाचणीच्या पोह्याचा चिवडा.
नाचणीच्या पोह्याचा चिवडा. हे बघा.
हे नाचणीचे पोहे, कढीपत्ता, शेंगदाणं, मिरची यात घातल्या. आता हे हळद, लसूण, मीठ घातले. आता हे याच्यात वतायचं.
हा म्हणजे आता ही चिवडा करून झाल्यानंतर आपण खेकड्यात कालवण करायचं आहे. ही नाचणी कुठून आणल्या? विकत?
ही बेळगाव.
ही बेळगावची आहे. बर बर, म्हणजे खेकड्याचं कालवण करायच्या अगोदर बाकी सगळा उद्योग उरकून घ्यायला लागले इकडं. तुम्ही काय करायला लागलाय वहिनी?
पोहे.
वहिनी इकडं पोहे करायला लागल्या. सगळी गाऊन गँग आहे त्यामुळे तोंड घ्यायची नाहीत कोणाची. गाऊन, गाऊन हा राष्ट्रीय महिला पोशाख आहे प्रत्येक घरातला.
थोड्या दिवसात लग्नात पण गाऊन घालणार.
हिथं एक गाऊन, हिथं एक गाऊन. अजून आता ही मोठी झाल्यावर ही पण गाऊन घालणार आहे की नाही? गाऊन घालणार का गाऊन? हा घालणार ना ऐकत.
हळूहळू टेम्परेचर वाढणार, परत लग्नात पण गाऊन येणार.
होय.
एवढ्या टेम्परेचर मध्ये कोण चालेल.
परत हा दोन दोन आता 1000 रुपयाला गाऊन झालाय, परत 2000ला गाऊन होतोय.
होय बरं, आवरा तुम्ही खेकड्यात कालवण करायच्या वेळेस सांग.
इकडं आई भाकरीची तयारी चालू आहे. आता बाकीचं आता काय करायचं होईना आपल्याला, खेकड्याची खडी करायची ना, काय ती कडी.
कढी करायची, खेकड्याची कढी.
आता या नांग्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे ना.
ना.
ओके, मिक्सर पण तयारच आहे.
तुझं पळ फुटलाच ना कुठं आहे?
चांगला. चला ऍक्शन मध्ये टोपण लावा. हा चालू करा. खर नाही खर. ए पोरे तुझं काय चाललंय? पळपुट लाटणं, पळपुट लाटणं मला नाही माहित. झालं का बारीक?
लगेच नाही व्हायचं.
हो हा बारीक झालं.
पाणी घालून नाही घालता बारीक.
अरे का एवढ्या चिंध्या झाल्या, जरा पाणी घाला.
पाणी
नाही असू दे, सगळं दाखवायचं, काय बंद करायचं नाही.
इकडे भाकरी दाखवतो टाकलेली.
तिकडे तर आईची आपण भाकरी बघूया. भाकरी चांगली थापून झाली. एवढ्या गोल भाकरी कशा काय तुला यायला लागलेत ग? हा
मी कोर्स लावला होता भाकरी गोल करायचा.
आईनं भाकऱ्या गोल करायचा कोर्स लावलेला. कुणाला कोर्स जॉईन करायचा का? आमच्या आई आता घेते भाकऱ्याचा कोर्स, आहे की नाही? भाकऱ्या बघा, भाकरी थापल्या देवाला पाणी, एकदम घरगुती पद्धतीनं. सगळ्याच्या घरात असंच होतंय. ए तुमच्या घरात काय होतंय? आ सकाळपासून किती जर रडल्यास? आ तिथे
उलतन दे मला भेटलं उलतन.
फिरवू का?
फिरवा
उलतन नाही आहे वाटतं.
आता, बारीक होते ना पूर्ण.
आता त्यात पाणी घालून त्या अगं हे सगळं घेतलं नव्हतं नाग्यातून.
आता पाहिजे तसं खेकड्याच्या नांग्या बारीक
नाही, सगळं नाही घेतलं म्हणून लोड येईल त्याला परत.
बत्ती करा पटापटा, काढून ठेवा कशात तर.
ती काढते चाळणीत त्या नांग्या आणि ह्याच्यात वत
पाहिजे तसं आपल्याला बारीक झाल्या. आता बाकीच्या नांग्या तिकडे आहेत त्या आपण करून घेऊया. झालं का? ही काय राडा करून ठेवला खेकड्याचा?
नांग्या वाटल्या आता ते काढायचं.
सगळ्या वाटून ठेवल्या का नांग्या? पण नांग्या वाटून ठेवल्या त्या. आणि अनुसर आता रडवल्या आपण रोज रट्ट देऊन उलट मात्या सांगू सगळ्यांना. हा
काल एक तलाठी ऑफिसमध्ये पोरगी भेटली होती, म्हणली अनुश्री लय छान आहे तुमची.
<laughs> इकडं खेकड्याच्या नांग्या बाजूला काढून ठेवल्या, त्याचं आपण कालवण करायचं आहे, ते तुम्हाला दाखवतोच. त्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण खेकड्याची कढी कशी करतात बघूया. होऊन जाऊ द्या खेकड्याची कढी आईनं शिकवलेल्या पद्धतीनं.
इकडे मग आपण शिजवा टाकताना जिवंतच असतील इकडे.
सगळ्यात पहिल्यांदा बारीक केलेलं वाटण खेकड्याच्या नांग्यांचं, बारक्या बारक्या बरं का, मोठ्या नाही.
khekada मरतच नाही मनानं.
ह्या असल्या नांग्या आहेत का नाही, ह्या खायच्या. ह्याची कढी करायची नाही अजिबात. ह्याची कढी करणारा म्हणजे त्याला चव नाही लागत.
ही कडीत टाकायच्या नांग्या.
हा हा आता ही खेकड्याची कढी करायची आणि ह्या कढीतच ह्या सगळ्या नांग्या शिजवलेल्या टाकायच्या, म्हणजे त्या कढीची पण चव ह्यात मुरत्या.
हे निघा नाही की ग.
हे असं आहे, सोनं गाळल्यागत असं करत बसायचे.
हा, आता khekada खाल्ल्याचा फायदा कोणाकोणाला माहिती आहे सांगा.
khekada खाल्ल्यावर संधिवात बरा होतो.
हा.
गुडघेदुखी, कंबरदुखी बरी होती.
तर khekada खाल्ल्यावर आईच्या म्हणण्यानुसार संधिवात बरं होतो. परत ना आणि काय होतो? ए, तोंड बंद कर.
परत खेकड्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढत नाही.
कोलेस्टेरॉल पण वाढत नाही. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे खेकडं ही सोयरेसिस हे रोग आहे की नाही आपल्या शरीराचा, त्वचा रोग सोयरेसिस, सोयारेसिस म्हणजे सोयरेसिस आपल्या गावठी आपल्या भाषेमध्ये सोयरेसिस म्हणतात त्याला, तो बरा होतो.
तिथे कुठे वाटे शेवची.
तर खेकडं खात जावा. पण मला जर उद्याच्याला काय झालं असलं तर मी khekada खाऊ शकत नाही, कारण मला ऑलरेडी ॲलर्जी आहे.